मित्रांनो नमस्कार. उस्मानाबादी शंभर शेळ्या आणि शंभर बोकडाचा नविन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व आपण पाहणार आहोत. किंमत वगैरे इतर सर्व माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, सुरुवातीला या शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूया. पाहू शकता आपण प्युअर उस्मानाबादी शंभर शेळ्याचा हा नविन लॉट आहे. तसेच योजनेसाठी कुणाला शंभर दोनशे पाचशे नग हवे असतील तरी आपल्याला मिळतील बुकिंग केल्यानंतर. तर या शेळ्या आहेत चार दात सहा दात झालेल्या, गाभण आहेत, लसीकरण झालेलं आहे, निरोगी शेळ्या आहेत सर्व. पाहू शकता आपण क्वालिटी. शेळ्यांचा दर मित्रांनो तीनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे देणे आहे. तीनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. पसंत पडेल तेवढे नग आपण निवडून खरेदी करू शकता. तर या शंभर शेळ्या आणि यानंतर हे पहा बोकड. हे शंभर बोकड आहेत, पाच सहा सात महिन्याचे आहेत. सरासरी वजन पंधरा ते तीस किलोपर्यंत. बोकडांचा दर मित्रांनो चारशे रुपये किलोप्रमाणे आहे. शेळ्यांचा दर तीनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे, बोकडांचा चारशे रुपये किलोप्रमाणे. पूर्ण भारतात ट्रान्सपोर्ट मिळेल. गाव वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी एकवीस झिरो सहा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.